Maval विधानसभेवरून महायुतीत रणकंदन सुरू आहे. मावळ विधानसभेत घड्याळाचा प्रचार न करण्याचा ठराव भाजपनं केलाय. मात्र पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरात कमळाचा प्रचार न करण्याचा ठराव राष्ट्रवादीही करू शकते, असा इशारा ajit Pawar गटाचे आमदार सुनील शेळके यांनी दिलाय. मावळमध्ये Mahayuti नं सुनील शेळके यांना उमेदवारी दिली तर घड्याळाचा प्रचार करायचा नाही, असा ठराव भाजपचे नेते बाळा भेगडे यांच्या उपस्थितीत झाला. तसंच सांगली लोकसभेच्या निकालाचा दाखला देत भेगडेंनी बंडखोरीचेही संकेत दिले. त्यानंतर प्रदेश भाजपच्या वरिष्ठांनी मला सूचना दिल्यानं मी वेट अँड वॉचच्या भूमिकेत असल्याचं सुनील शेळकेंनी सांगितलंय.
सांगलीच्या जनतेने महाराष्ट्रातल्या सर्वांचे डोळे उघडलेले आहेत. जर एखादा निर्णय त्या ठिकाणी जर त्या ठिकाणच्या कार्यकर्त्यांच्या विरोधात घेतला गेला तर काय होऊ शकतं हे सांगलीकरांनी दाखवलेलं आहे. म्हणून Mahayuti मध्ये मावळच्या जागेचा आणि मावळ हा भारतीय जनता पक्षाचा कालही बालेकिल्ला होता, आजही बालेकिल्ला आहे आणि उद्या देखील मावळमध्ये भाजप हा भाजपचा बालेकिल्ला असणार आहे.
सांगण्यात आलं, आम्ही सर्व तुमच्या सोबत आहोत, Mahayuti म्हणून आपण एक संघ लढणार आहोत. जर मला तशा पद्धती सूचना आल्या नसत्या तर माझा चिंचवड मधला आमचा तिथला पारंपरिक मतदारसंघ होता, चिंचवड मधली आम्ही उमेदवारी मागे घेतोय, तिथं भाजपवाल्यांनाच शक्यतो पाठिंबा देऊन तिथं आम्हाला मदत करावं लागणार आहे. भोसरी विधानसभेमध्ये सिटिंग आमदार आहेत, त्यांना ती जागा सुटतीये, म्हणून आमच्या राष्ट्रवादीचे काही कार्यकर्ते पदाधिकारी जे दादांसोबत मागच्या पंचवीस वर्षापासून काम करत होते ते देखील निघून गेलेत. खडकवासल्यात देखील तीच परिस्थिती आहे. मग जर असा ठराव भाजपवाल्यांनी मावळ तालुक्यात केला तर राष्ट्रवादीला पिंपरी चिंचवड पुणे शहरात जाऊन करता येत नाही का? आम्ही पण ते ठराव करू शकतो.
Zee चोवीस तास.